नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने मालवणी कोंबडी वड्याची भाजणी करणार आहोत. ही भाजणी आहे ना ते एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि याच भाजणीचे आपण कोंबडी वडे कसे बनवायचे ते पण आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, माझे रेशनिंगचेच तांदूळ आहेत. त्यांना स्वच्छ धुवून चांगले सुकवून घेतलेले आहेत. जेवढे तुम्ही चांगले सुकवाल ना तेवढे दिवस पीठ चांगलं राहतं, म्हणून चांगले सुकवून घ्यायचे. कपाच्या मापाने बोललात तर 6 कप हे तांदूळ आहेत, थोडे जरासे कमीच आहेत. 100 ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. 100 ग्रॅम उडीद डाळ आहे, कपाच्या मापाने बोललात तर अर्धा कप आहे. 50 ग्रॅम शाबू तांदूळ, 25 ग्रॅम धणे आहेत आणि 15 लवंग आहेत आणि 3 ग्रॅम दालचिनी, 15 ग्रॅम जिरं आणि 10 ग्रॅम काळी मिरी, 50 ग्रॅम गहू, कपाच्या मापाने बोललात तर पाव कप आहेत. 100 ग्रॅम पोहे आहेत, कपाच्या मापाने बोललात तर 1 कप आहेत. 1 टेबलस्पून बडीशेप, 50 ग्रॅम ज्वारी म्हणजे पाव कप आहे आणि 1 टेबलस्पून मेथी. हे सर्व साहित्य आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या डाळी आहेत ना त्या ओल्या कपड्याने पुसून पंख्याखाली सुकवल्यात ना तरी पण चालेल किंवा सुक्या कपड्याने पण पुसून घेतल्यात तरी पण चालेल. इथे मी पसरट असं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस लो टू मीडियम करायचा आणि जेवढे तुमच्या भांड्यामध्ये राहतील ना तेवढे थोडे थोडे घालून तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. तांदूळ भाजताना ना असे त्यांचा कलर बदली झाला नाही पाहिजे, फक्त थोडेसे आपल्याला गरम करायचे. फक्त आपण असे हात लावू शकणार नाही ना इतपतच गरम करून घ्यायचे. तांदूळ आपले चांगले गरम झालेले आहेत, आपण हात लावू शकत नाही ना इतपत असे गरम करून घ्यायचे आणि त्यांना काढून घ्यायचे आणि दुसरे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच आपली चणा डाळ भाजून घ्यायची. डाळ आहे ना आपल्याला चांगली भाजून घ्यायची, पण करपवायची नाही, त्याच्यावर डाग पडले नाही पाहिजे. सतत मिक्स करत तिला मध्यम तुलो आचेवर भाजून घ्यायची. मस्त असं डाळीला सुवास सुटला ना की तिला काढून घ्यायची. आपली कढई चांगली तापलेली आहे, गॅस बारीक करायचा. डाळ पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आणि ही डाळ आहे ना मी कपड्याने पुसून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तुमची कढई थंड झाली म्हणून तर थोडासा गॅस वाढवायचा. उडदाच्या डाळीला मस्त असा सुवास सुटलेला आहे. डाळ पण आपली भाजून झाली, तिला पण काढून घ्यायची. त्याच पद्धतीने गहू भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि गहू आहे ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. सतत मिक्स केले ना की सर्व दाणे आहेत ना ते एकसारखे भाजले जातात. थांबून थांबून मिक्स केले ना तर मग अर्धे भाजतात एका साईडनी, एका साईडने अर्धे कच्चेच राहतात. म्हणून असे सतत मिक्स करून काही पण भाजायचं असेल ना तर भाजून घ्यायचं. गहू भाजत आले ना की असे तडतड उडतात बघा. गहू पण आपले चांगले भाजलेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे ही ज्वारी आहे ती पण भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि सतत मिक्स करत ज्वारी भाजून घ्यायची. अशी तडतड उडू लागली ना ज्वारी की तिला काढून घ्यायची.
त्याच पद्धतीने पोहे भाजून घ्यायचे. पोहे घातल्याने ना वडे चांगले कुरकुरीत पण होतात आणि चांगले फुलतात पण. आणि गव्हाचं पीठ घालायचं म्हणजे थोडंसं चिकटपणा यायसाठी, त्याच्यासाठी गहू घालायचे. आणि ज्वारीने पण वडे खुसखुशीत होतात. पोहे पण आपले भाजून झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे. त्याच तव्यामध्ये आपण साबुदाणे भाजून घेणार आहोत. साबुदाणे पण ना चांगले फुलेपर्यंत भाजायचे. साबुदाणे पण भाजून झालेत, काढून घ्यायचे. धणे आणि लवंग आहे. धणे पण आपल्याला गॅस बारीक करून चांगले भाजून घ्यायचे, करपवायचे नाहीये. कढई आपली गरम आहे, गॅस बारीक करायचा, नाही तर धणे करपून जातील. अर्धे धणे भाजत आले ना की 1 चमचा बडीशेप, टेबल स्पून आहे मोठावाला 1 चमचा जिरं, हे पण आपल्याला त्याच्याबरोबरच भाजून घ्यायचे. आणि काळी मिरी साधारण आपल्याला गरम करायचे, जास्त भाजायचे नाहीये, नाही तर जिरं बारीक आहे करपून जाईल. तुम्ही अलग अलग भाजले तरी चालेल, तुम्हाला जर एकसाथ जमत नसेल ना तर अलग अलग भाजायचं. तुम्ही जर हे खडे मसाले घालत नसेल ना तर नक्की घाला, वडे आहेत ना एकदम खमंग असे लागतात. त्यांना पण काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये 1 चमचा मेथी घालायची. मेथी घालायची, मेथी घातल्याने वड्यांना मस्त सुवास पण येतो, चांगलं पीठ पण चांगलं येतं आणि टेस्टला पण खूप छान लागतात. मेथी पण आपली भाजून झालेली आहे, काढून घ्यायची. दालचिनी परातीमध्ये जर गरम गरम तांदूळ ओतले ना तर परातीला खालून शेदीव पकडतो, म्हणून पेपर तरी घालायचा, नाही तर एखादा कॉटनचा कपडा असेल ना तर परातीत खाली कॉटनचा कपडा घालायचा. पोहे, गहू, शाबू तांदूळ आणि चणा डाळ, उडीद डाळ, ज्वारी घालायची. दालचिनी आहे ना ती खलबत्त्यामध्ये तोडायची आणि बारीक करून टाकायची. मेथी दाणे याला चांगलं थंड करायचं आणि जर तुमच्याकडे घरघंटी असेल तर घरघंटीवरती दळायचं, नाहीतर चक्कीवरती दळायला दिलं तरी चालेल. पण चक्कीवाल्याला सांगायचं हे वड्याचं जेव्हा दळण असेल ना तेव्हाच तरी टाका, नाहीतर चणा डाळीचं दळण असेल ना तेव्हा टाका. पण हे दळण आहे ना ते आपल्याला बारीकवाला रवा असतो ना त्या पद्धतीने जाडसर असं काढून आणायचं आहे. एकदम जास्त जाडही नाही आणि एकदम जास्त बारीकही नाही. जर तुमचं बारीक दळण निघालं तर वडे तुमचे फुलणार नाहीत आणि चपटे होतील. आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय याला दळायला द्यायचं नाही.
माझी ही भाजणी आहे ना ते 1 किलो 800 ग्राम झालेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायची असेल तर ह्याचं प्रमाण आहे ना ते डबल घ्यायचं.
तर दळण आहे ना असं सरसरीत असं काढायचं, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. असं मी चक्कीतून दळून आणलेलं आहे. आपलं एकूण हे पीठ आहे ना ते 1 किलो 800 ग्राम झालेलं आहे. त्यातलेच थोडे पीठ घेऊन आता मी तुम्हाला वडे करून दाखवणार आहे. त्यातलंच मी इथे 2 कप पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आणि 1 चमचा घरचा लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ. त्याच्यामध्ये ना 1 किसलेला कांदा घालायचा. याला मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाण्यात भिजवून घ्यायचं. बाकी सर्व मसाले आपण पिठामध्ये घातलेले आहेत. त्याच्यामध्ये ना गरम पाणी घालायचं आणि चमच्याने मिक्स करायचं.
मिक्स करून घ्यायचं आणि साधारण थंड झालं की त्याला मळून घ्यायचं आहे. सुकं वाटते म्हणून त्याच्यात अजून पाणी ओतत जायचं नाही, नाहीतर पातळ होईल. साधारण थंड झाल्यावर मळून नंतर लागलं तर पाणी घेऊन मळायचं. पीठ आपलं मळून झालेलं आहे. जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढ्या वेळ ह्याला झाकून ठेवायचं. वडे थापण्यासाठी ना इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही इथे दुधाची पिशवी घेतलीत ना तरी चालेल. इथे रुमाल ओला करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. जेवढे वडे मोठे करायचे असतील ना तेवढी मोठी गोळी घ्यायची, छोटे वडे करायचे असतील तर छोटी गोळी घ्यायची आणि याला आपण थापून घ्यायचं. आपल्या हाताला पीठ चिटकते वाटलं तर थोडंसं पाणी लावायचं आणि सर्व साईडने एकसारखा थापायचा. जास्त पातळही नाही आणि एकदम जास्त जाडही नाही. थापून झालं वरून पाणी लावायचं. आपलं तेल आहे ना चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तुम्ही ह्याला होल पण पाडू शकता किंवा तुम्ही असेच पण करू शकता. बघू शकता तुम्ही कसा आपला फुलला आहे तो. त्याला पलटी करायचा. आपला पहिला शेकतोय तोपर्यंत दुसरा थापून घ्यायचा. चांगला शेकलाय दोन्ही साईडनी काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने दुसरा सोडायचा.
हा वडा थापताना ना माझ्या रुमालाचे जे काठ आहेत ना तो काठ लागलाय बघा. असं काठ जर लागला ना आणि आपलं लक्ष नसेल ना तर वडा असा फाटतो.
त्याला एका साईडने शेकला ना की पलटी करायचा, पण तो फुटला ना तरी अंगावरती उडत नाही.
तेल अंगावरती कधी उडतं तर आपण जेव्हा वडा सोडतो ना तेलामध्ये, तर तुमच्या हाताला पाण्याचं प्रमाण जास्त असेल ना तर ते पाणी तेलात उडतं आणि मग ते आपल्या अंगावरती उडतं. म्हणून वडे तेलात सोडताना ना हाताला पाण्याचं प्रमाण कमीच घ्यायचं आणि काळजीपूर्वक सोडायचे. वडे तळताना ना गॅसची फ्लेम ना मोठीच पाहिजे, मोठीपेक्षा थोडी जराशी कधी कमी केली तरी चालेल, पण बारीक करायची नाही. वडे असे झाऱ्यामध्ये ना एका डिशमध्ये तेल नितळण्यासाठी ठेवून द्यायचं आणि चांगलं तेल नितळलं ना की नंतरच आपण ताटामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे वडे आहेत ना ते तेलकट होत नाहीत. तुम्ही तेलातनं काढून लगेच एकावर एक टाकलेत ना तर वडे तेलकट होतात. आणि वडे चांगले खरपूस असे तळून घ्यायचे म्हणजे खायला पण रुचकर लागतात. आजचे जर तुम्हाला मालवणी कोंबडी वड्याची भाजणी आणि मालवणी कोंबडी वडे आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.